आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज बिहारमधून 3 अमृत भारत रेल्वे सुरू केल्या. दरभंगा अजमेर, मुजफ्फरपूर हैदराबाद आणि छपरा दिल्ली या रेल्वे गाड्यांना त्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या मार्गांवर रेल्वे सुरू झाल्यामुळे प्रवाशांना सोयीस्कर आणि वेगवान प्रवासाचा लाभ मिळणार आहे. जागतिक हृदय दिवस आज पाळला जातो आहे. हृदयरोगाबद्दल जनजागृती करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. स्वित्झर्लंडमधल्या वर्ल्ड हार्ट फाउंडेशनच्या संस्थेच्या वतीनं हृदयरोग, उपाय आणि जागतिक पातळीवरचे परिणाम याविषयी जनजागृतीसाठी या उपक्रमाची सुरुवात केली होती. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी हृदय दिनानिमित्त सामाजिक माध्यमावरच्या संदेशातून नियमित व्यायाम आणि संतुलित आहार करून हृदय सुदृढ ठेवण्याचं आवाहन केलंय. देशातल्या दूध उत्पादन गेल्या 10 वर्षात 63% यात वाढ झाली असून जागतिक दूध उत्पादनात भारत पहिल्या स्थानावर कायम आहे. मत्स्यपालन, पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयानं यासंदर्भातली माहिती दिली. जागतिक स्तरावर दूध उत्पादनात भारताचं जवळपास 1/4 इतकं योगदान आहे. दुधाच्या उपलब्धतेत देखील 48% वाढ झाली असल्याचं मंत्रालयानं सांगितलं आहे. Senior Citizen Council of Nagpur District यांच्या वतीनं येत्या 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग इथं जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाद्वारे प्रायोजित असून यावेळी 2 अंकी नाटकाचं सादरीकरण करण्यात येणार आहे. यासोबतच ज्येष्ठांचा सन्मान देखील करण्यात येईल. या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. अभिजित चौधरी यांची प्रमुख उपस्थिती असेल. गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम ककोडी इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत कर्करोग तपासणी शिबिर नुकतंच पार पडलं. या शिबिरात 150 महिलांनी मोबाईल कॅन्सर व्हॅनद्वारे आपली तपासणी करून घेतली. स्तन, गर्भाशय, मुख आणि अनेक कर्करोगांविषयी तपासण्या यावेळी करण्यात आल्या. आरोग्य विभागाच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. नागपुरात श्री नरकेसरी प्रकाशन संस्थेच्या नुकत्याच झालेल्या अमृत महोत्सवाच्या सांगता सोहळ्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी तरुण भारत हा जाज्वल्य राष्ट्रभक्तीच्या इतिहासाचा साक्षीदार असल्याचे गौरवोद्गार काढले. याप्रसंगी त्यांच्या हस्ते अमृतयोग विशेषांकाचं प्रकाशन तसंच कृष्णराव गोखले आणि अनिरुद्ध पांडे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.